जय शिवराय ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ ताई दादा मित्रांनो, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. Miss Chahat, hello Miss Chahat, good morning, good morning. Thank you for visiting my live streaming. Welcome my live streaming. Thank you, thank you for visiting my live streaming. Good morning, good morning, good morning, good morning, good morning. कहाँ से हो? मैं कोल्हापुर महाराष्ट्र से हूँ भैया, आप कहाँ से है?
मैं कोल्हापुर महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हैं? तुहिम FF Tuhin जी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Good morning, good morning. Thank you for visiting my live streaming. मैं चाह मुजफ्फरनगर से हूँ. जी हाँ, तो आप जिसका मतलब आप MP से है. खूब खूब धन्यवाद, मेरे लाइव पे आपका स्वागत है भैया. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आपको. चाय हो गया क्या आपका भैया? कैसे हो आप? बोलिए, आपका दिन शुभ मंगल हो. आप सभी का मेरे लाइव पे स्वागत है भैया. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. Good morning everyone, good morning, good morning, good morning everyone. Good morning, thank you for visiting my live streaming. Good morning, good morning, good morning. बोलिए, thank you for visiting my live streaming everyone. Good morning, good morning. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, जय शिव जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी.
बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो. चला मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. परत चालू करत आहे.